नेमकं हे कधीपासून सुरू झालेलं आहे भाऊ?
माझ्या माहितीप्रमाणे कालपासून सुरू झालं.
कालच?
म्हणजे माझ्यापर्यंत काल पोहोचलंय.
तुम्हाला समजा काल माहित झालं, म्हणजे ही प्रशासकांनी कुठं कुठं सांगितलं असं?
हा, काल पोहोचले. आणि ते आमच्या गावकरी ग्रुपला टाकण्यात आलं होतं, त्यावरून मी ते मला समजलं.
बरोबर आहे. गावकरी ग्रुपवर टाकला आणि नंतर समजलं असं समजतंय. कुठून आलात?
भार
म्हणजे हे काय आहे आता, काय सांगितलं तुम्हाला?
काही नाही, मी आणि आज आज भेटलो मी त्यांना, मग सुरू झालं म्हणजे एक एक
अर्ज काय काय अर्जामध्ये काय काय सांगितलंय त्यांनी, काय काय जोडा विचारलं नाही का?
काही नाही आणि विचारलंच नाही. हा, आत्ता झाली.
बरं, हे कधी माहित झालं तुम्हाला? म्हणजे बघा, हे फक्त अशी परिस्थिती गावखेड्यामध्ये सगळेला राहते, हे माहिती व्हायला पाहिजे अगोदर.
आता आता माहीत झालं.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक बँकांनी आपल्या खातेधारकांना चुना लावत पोबारा केलेला आहे. सर्व खातेधारक ज्यांनी आपल्या आयुष्याची कमाई एखाद्या बँकेमध्ये जतन करून ठेवलेली, काही FD स्वरूपात ठेवलेली किंवा काही सेव्हिंग स्वरूपात ठेवलेली, त्या सर्व खातेधारकांना बीडमधील साईराम बँक असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, ज्ञानराधा असेल, अजून काही बँका असतील, त्यांनी चुना लावत पोबारा केलेला आहे. या सर्व बँकावर आता प्रशासक नेमलेला आहे आणि प्रशासनाने या ठिकाणी आपली कारवाई सुरू केलेली आहे. तर साईराम अर्बन मल्टीस्टेट जी बँक आहे त्या साईराम मल्टीस्टेटमध्ये प्रशासनानं जे काही लिक्विडेटर नेमलेले आहेत, अवसहाय्यक, त्यांनी एक जाहीर प्रकटन केलं होतं की दिनांक 31 जुलैपर्यंत आपल्या खातेधारकांनी, ज्या साईराम बँकेमधील जे खातेधारक आहेत त्यांनी आपल्या सर्व ज्या ठेवींची नोंद, त्यात संबंधित कागदपत्र आणि आपल्या दुसऱ्या बँकेचे अकाउंट, त्याची एक झेरॉक्स प्रत हे सर्व या ठिकाणी अर्ज स्वरूपात जमा करायला पाहिजे होतं आणि ते जमा करत असताना त्याची एक पोहोच स्वतःजवळ ठेवायची होती, असं एक जाहीर प्रकटन दिलेलं होतं. पण ते सर्व खातेधारकापर्यंत पोहोचलंच नाही असंच आपल्याला चित्र दिसतंय. कारण माझ्या पाठीमागं जी दिसती ती गर्दी अतिशय नाममात्र गर्दी आहे. कारण ती नाममात्र गर्दी यासाठी, कारण ज्यावेळेस ही बँक, या बँकेमध्ये काही घोटाळा झालाय त्यावेळेसची गर्दी आणि आजची गर्दी बघितली तर फार मोठा फरक आहे. कारण या ठिकाणी अपेक्षित त्यांना 10 ते 12 हजार अर्जांची अपेक्षा होती, पण आजपर्यंत, आज दिनांक 29 30 जुलै आहे, या 30 जुलै म्हणजे एकच दिवस राहिला, या 30 जुलैपर्यंत आतापर्यंत फक्त 1200 ते 1300 अर्ज फक्त प्राप्त झालेत असं या ठिकाणी एक सहकार क्षेत्रातील कर्मचारी बसलेले आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं. मग यावरून एक गोष्ट समजते की जर आपले खातेधारक निवांत झाले आणि त्यांनी जर पाठमोरा, त्यांनी जर प्रशासनाचं जर ऐकलं नाही तर त्यांच्या भविष्यातील ठेवी आहेत त्या नेमक्या ठेवी मिळतील की नाही मिळतील यावर साशंकता आहे. कारण दिनांक 31 जुलैपर्यंत हे अर्ज स्वीकारण्याची वेळ होती. फक्त या बातमीमधून एक निवेदन आहे, प्रशासनाला पण आहे आणि खातेधारकांना पण आहे. प्रशासनाने या अर्ज स्वीकारण्याच्या दिनांकामध्ये वाढ करायला पाहिजे आणि त्यासोबतच जे काही खातेधारक आहेत त्यांनी आपापले सर्व अर्ज या ठिकाणी साईरामची जी मुख्य माळीवेस या ठिकाणची जी शाखा आहे त्या ठिकाणी एक कर्मचारी बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे आपले सर्व कागदपत्रे ते. हा व्हिडिओ जर कुठून बघत असाल तर नक्की हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना अवश्य पोहोचवा. ज्यांची ज्यांची ठेव साईराम बँकेमध्ये गुंतलेली आहे त्या सर्व ठेवीधारकांना, त्या सर्व खातेधारकांना हा संदेश गेला पाहिजे की अर्ज स्वीकारण्याची तारीख फक्त 31 जुलै आहे आणि तुमच्या हातामध्ये उरलेले आहेत 2 दिवस. प्रशासनाला पण या माध्यमातून एक विनंती आहे की त्यांनीही या अर्जावर अधिकचा वेळ द्यावा, अर्ज स्वीकारण्यासाठीचे अजून दिनांक वाढवावेत, ही एक प्रशासनाला पण विनंती असेल आणि त्या स्वरूपाचं निवेदन आम्ही आमच्या मराठी आवाज या चॅनलतर्फे देणार आहोत. या बातमीचा फक्त एवढाच अर्थ आहे की ही माहिती जास्तीत जास्त खातेधारकांना समजली पाहिजे, गेली पाहिजे, कारण 2 दिवस उरलेत आणि निवेदन देऊन अजून आपल्याला ती वेळ, अर्ज स्वीकारण्याची वेळ वाढवता आली पाहिजे, ही एक अपेक्षा आहे. धन्यवाद.